जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 23 मे इसवी सन 1673 थॉमस निकल्स हा इंग्रज रायगडावर आला. 1661मध्ये शिवाजी राजांनी स्वतः जाऊन इंग्रजांच्या पुरची वखार येथेच लुटली होती, इतकी की तिथला व्यापारच पुढे पार ठप्प झाला. याचे कारण म्हणजे त्या वखारीचा मुख्य हेनरी रिवेटिंग याने पन्हाळगडावर जोहरच्या वेढ्यात अडकलेले असताना जोहरला मदत केली होती व पन्हाळ्यावर तोफा डागल्या होत्या. त्याचीच महाराजांनी इंग्रजांना घडवली. तसेच रेंग्विटन इंग्रजांना पकडून कैदेत टाकले. तसेच त्यानंतरही एकदा सेनापती प्रतापराव गुजरांनी इंग्रजांची हुबळीची वखार लुटली होती. या दोनही लुटीची भरपाई इंग्रज महाराजांकडे बरेच वर्ष मागत होते, पण महाराजांना त्यांना टोलवत होते. मध्यंतरी इंग्रजांनी शिवाजीराजेंचे एक मालाने भरलेले गलबतही राजापूर बंदरात पकडून ठेवले होते. शेवटी समोपचाराने बोलणी करण्यासाठी 19 मे 1673 रोजी एकूण 37 लोकांसह थॉमस निकल्स याला इंग्रजांनी मुंबईहून रायगडावर पाठवले. 21 मे रोजी निकल्स रायगडाच्या पायथ्याशी पोहोचला. महाराज त्यावेळी रायगडावर नव्हते, म्हणून मग निकल्सने संभाजीराजांना भेटायची परवानगी घेतली. त्याला मिळाली. मात्र 22 मे रोजी खूप पाऊस असल्याने तो रायगडावर जाऊ शकला नाही. 23 मे रोजी सकाळीच तो रायगडावरून चढून गेला. रायगडचे त्याने केलेले वर्णन त्याच्या डायरीत आहे, अगदी वाचण्यासारखे. त्यात तो म्हणतो की रायगडाच्या वाटेत पक्क्या पायऱ्या खोदलेल्या आहेत. काही ठिकाणी 24 फूट उंचीचा तट बांधला आहे. 40 फूट दुसरी भिंत बांधून हा इतका अभेद्य बनवला आहे की अन्नाचा भरपूर पुरवठा झाल्यास हा किल्ला अल्प सोन्याच्यावरही सर्व जगाविरुद्ध लढू शकेल. पाण्याकरिता मोठे तलाव आहेत व ते पावसाळ्यात भरल्यावर पाणी पुरून उरेल. माथ्यावर जणू मोठे शहरच वसवले आहे. तिथली घरे सामान्य प्रतीचीच व खराब आहेत. अत्युच्च भागी शिवाजीचा चौसोपी वाडा आहे. त्याच्यात बसून तो कारभार पाहतो. तिथे गेल्यावर मला समजले की संभाजी अजून तसा लहान व अनुभवी असल्याने तो महत्त्वाच्या गोष्टी पाहत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अधिकारी निराजीने माझ्याकडून काही कापड खरेदी केले, ज्याची किंमत मला अजूनही मिळाली नाही. भेटीच्या पहिल्याच दिवशी निकल्सच्या तोंडाला पाणी पुसली गेली.
महाराजांची माणसेही बिलंदर होती. शिवाजीराजांनी इंग्रजांना पुरते ओळखले होते. एक दोन अपवाद वगळता इंग्रजांशी लढाई न करता महाराजांनी त्यांना शह दिला. शिवाजीराजांचेच इंग्रजांविषयीचे एक वाक्य आहे, याचे खाविंद तर प्रत्यक्ष राज्यकर्तेच आहेत आणि राज्य करणाऱ्यास स्थललोभ नाही ऐसे काय घडो पाहते. राज्याचा लोभ मेलियाने सोडायचा नाही. 23 मे इसवी सन 1674 महाराजांची भेट घेण्याची हेनी ॲक्झेडनचा प्रयत्न. हेनी ॲक्झेडनने निराजी पंतांच्या मार्फत महाराजांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु राज्याभिषेकाच्या पूर्वतयारी महाराज एवढे व्यस्त होते की लगेचच महाराजांची भेट त्यांना मिळू शकली नाही. परंतु महाराजांना भेटीची सर्व कहाणी सांगितली तर महाराजांनी दिनांक 26 मे इसवी सन 1674 रोजी भेट देण्याचे कबूल व तोपर्यंत त्यांची पाहुणा म्हणून सर्व बडदास्त ठेवण्याचे आदेश निराजी पंतांना दिले. 23 मे इसवी सन 1681 मुंबईत बंदरात इंग्रजांच्या आश्रयाने राहून मराठी मुलखास त्रास देणाऱ्या सिद्दीचा बंदोबस्त करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपला वकीलपत्र देऊन मुंबईला पाठवला होता आणि त्यांना असे कळवले होते की इंग्रजांनी सिद्दीला मदत करणे ताबडतोब थांबवावे, अन्यथा संभाजीराजे मुंबईवर स्वारी करतील. महाराजांचे वकील आवजी पंडित मुंबईत पोहोचताच सिद्दीने भीतीने आपले आरमार मुंबईत बंदराच्या बाहेर नेले. आवजी पंडित मुंबईत 5 महिने ठाण मांडून राहिल्याने इंग्रज आणि सिद्दी या दोघांनाही जरब बसली व त्यांच्या हालचाली थंडावल्या. 5 महिन्याचा मुक्काम संपल्यानंतर संभाजी महाराजांचे वकील रायगडावर परत जायला निघताच इंग्रजांनी त्यांच्याबरोबर राजांच्यासाठी 150 रुपयांचा नजराणा वकिलांना 3 वार देण्याचे व आवजी पंडित नजराणे महाराजांच्यासाठी जून महिन्याच्या सुरुवातीला रायगडाकडे गेले. 23 मे इसवी सन 1682 मराठ्यांच्या बंदोबस्तासाठी अहमदनगरला रहुल खानाची नेमणूक. इसवी सन 1681 व इसवी सन 1682 मध्ये अहमदनगरवर वरचेवर हल्ले करीतच होते. 23 मे इसवी सन 1682 रहुल खानची नेमणूक तेथे मराठ्यांच्या बंदोबस्तासाठी झाली. मराठ्यांनी अगदी त्या सुमारासच अहमदनगरवर हल्ला चढविला. हसन अली खानने दिलावर खान आणि शेखजी या दोघांना पाठविले. कालव्याजवळ लढाई झाली. मराठ्यांना यश आले नाही. मराठ्यांनी पळविलेले जनावरे व सामान परत मिळवले. अहमदनगरसाठी औरंगजेब बादशहाने अधिक चांगली उपाययोजना करावयाचे ठरले. 23 मे इसवी सन 1729 पेशवे थोरले बाजीराव यांनी अलाहाबादचा सुभेदार मुहम्मद खान बागश यांचा दारुण पराभव केला.
खान मोठे सैन्य घेऊन बुंदेलखंडावर चालून आला तेव्हा राजा छत्रसाल याने थोरल्या बाजीरावांची मदत मागितली. पाठवलेल्या पत्रात ते म्हणतात, जो गती ग्राह गाजेंद्रिक सौ भई हे आज, बाजी आत बुंदेल की राखो बाजी लाज. आपल्या 25,000 घोडदळांसकट बाजीराव त्यांच्या मदतीस धावून आले. सर्वप्रथम खानची संपूर्ण रसद तोडून त्याला मुघल बादशहाकडून कुठलीच मदत मिळू दिली नाही. जयपूरकडून खानाचा मुलगा कैम खान बापाच्या मदतीस धावून आला, पण थोरल्या बाजीरावांनी त्याचा पराभव केला. आत बंगश खानने पूर्णपणे शरणागती पत्करली व राजा छत्रसाल वर पुन्हा आक्रमण करणार नाही असे कबूल करून आपली सुटका करून घेण्यात यशस्वी झाला. राजा छत्रसालने बाजीरावांनी केलेल्या मदतीबद्दल त्यांना कालपी, झाशी, सागर, सिरोंज, हरदेनगर यांचा वार्षिक महसूल 33 लक्ष बहाल केला.